तर इथे वाजलेले आहेत पहाटेच्या तीन वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि पहाटेचा असा टायमिंग म्हणताच येणार नाही याला, कारण की साडेतीन हा टायमिंग ना पहाटेचा टायमिंग म्हणताच येणार नाही. हा तर झाला मध्यरात्रीचा टायमिंग, कारण की पहाटेचा टायमिंग म्हणलं तर चार, साडेचार, पाच हा टायमिंग असतो, पण साडेतीनचा म्हणलं तर सगळीकडं शुकशुकाहट असतो आणि ही असते मध्यरात्र. तर अशा मध्यरात्रीमध्ये उठूनच मला स्वयंपाकाची तयारी करावी लागते. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, बाहेर थंडगार वातावरण आहे आणि शुकशुकाहट झालेला आहे, सगळं शांत वातावरण आहे आणि अशा वातावरणात मी उठलेली आहे डब्बा बनवण्यासाठी. तर ना मला एका सबस्क्रायबर ताईने कमेंट केली होती की ताई मला पण लवकर उठावंसं वाटतं, पण ना जेव्हा पहाटेचा अलाराम वाजतो तेव्हा मात्र मी अलाराम बंद करून पुन्हा झोपी जाते, कारण की उठणं होतच नाही, पॉसिबल वाटतच नाही. आणि म्हणजे मन करतं की उठावं, पण ना बॉडी जे आहे ती थकलेली असते, त्यामुळं ना उठण्याची हिंमत होत नाही आणि मी काय करू अशी कमेंट केली होती एका ताईने. तर त्या ताईंना ना एकच सांगणं आहे माझं की ताई ना आपल्या प्रत्येकाला ना झोपेतून उठायचं म्हणलं ना तर खूप कंटाळा येतो, भलं तो टायमिंग कितीचाही असू द्या, पहाटेचा असू द्या किंवा सातच्या नंतर का, म्हणजे कोणत्याही टायमाला आपल्याला जेव्हा उठायचं म्हणलं ना तर खूप कंटाळा येतो. असं नाही की पहाटेच्याच टायमिंगमध्ये आपल्याला कंटाळा येतो, असं नसतं. तर म्हणजे मी हे ना कशावरून सांगते माहिती आहे का, की जेव्हा साहेब म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईमध्ये राहत होतो ना तेव्हा साहेबांची ड्युटी ना तर अकराची असायची, त्यांना आम्ही खूप उशिरा उठायचं, म्हणजे सात सव्वा सातला उठायचं. पण सात सव्वा सातला उठायचं सुद्धा ना मला खूप म्हणजे कंटाळा यायचा. सात सव्वा सातला असं वाटायचं की खूप लवकर उठते मी आणि खूप कंटाळा यायचा, म्हणजे होतच नव्हतं उठणं. तसंच ना म्हणजे त्याच्यावरूनच मी सांगते की टायमिंग कोणताही असला ना तरीसुद्धा आपल्याला उठायचं म्हणलं तर खूप अवघड जात असतं.
आणि माणसाला ना काहीतरी म्हणजे उद्देश असला ना, काहीतरी काहीतरी चांगलं करायचं असेल तर ना माणसाला जी आळस येतो तो येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ ना आपण असं समजूया की आपल्याला ना एखाद्या ठिकाणी पिकनिकला जायचं आहे आणि पिकनिकला जायचं आहे त्यामुळं आपल्याला लवकर उठायचं आहे. हे जर आपल्या मनामध्ये असेल ना तर आपल्याला ना उठण्याचा कंटाळा येणारच नाही. कारण की आपल्या मनामध्ये एक खुशी असते की आपल्याला लवकर उठून आपल्याला तयारी करून आपल्याला पिकनिकला जायचं आहे, ही आपल्या मनामध्ये खुशी असते. त्यामुळं ना आपला जो काही आळस असतो तो निघून जातो, आपल्याला अजिबात आळस येत नाही. आणि तसाच प्रकारे ना आपल्या मन म्हणजे आपल्या जीवनामध्ये काहीतरी उद्देश असला ना, काहीतरी आपल्याला करून दाखवायचं आहे असं जर असेल ना तर आपला आपली जिद्द आपल्याला झोपू देत नाही आणि आळस येऊ देत नाही. त्यामुळं ना काहीतरी अशी आनंदाची गोष्ट विचार करा आणि त्या गोष्टीचा विचार करून उठण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट ही की जर उठण्याचा आळस येत असेल ना तर कसंही हिंमत करून उठा आणि वॉश बेसिनपर्यंत पोहोचा. आणि बाकी जर तोंडावर एकदाशी थंड पाण्याने आपण जर फेस वॉश केलं की मग बाकीचं जे काम आहे ते सगळं आपोआप होतं. म्हणजे जो काही आळस आहे ना तो आपोआप निघून जातो. तर माझं तसंच आहे, कधी कधी ना मला पण उठण्याचा खूप आळस येतो, खूप थकलेली असते आणि उठू वाटतच नाही. पण ना मी तीच आयडिया करते की कसं बसं करून मी वॉश बेसिनपर्यंत पोहोचते आणि लगेच मी ब्रश करते आणि पटापट मी ना थंड पाण्याने तोंड धुवून घेते आणि पूर्ण फेस वॉश केला ना तर सगळा आळस जो काही आहे ना तो निघून जातो आपोआप. आणि त्यानंतर मात्र ना एकदम फ्रेश फ्रेश फील होतं, कारण की पहाटेचं वातावरणच एक पॉझिटिव्ह असतं. आणि थंडगार वातावरणामध्ये बाहेर येऊन थोड्या वेळ मी बाल्कनीमध्ये उभी राहिली आणि बाहेरचं जे वातावरण असतं ते थोडंसं बघितलं ना तर मन आपोआप प्रसन्न होतं आणि जो काही आळस आहे ना तो आपोआप निघून जातो. तर ना मी ह्या दोन आयडिया वापरत असते पहाटे लवकर उठण्यासाठी. एक म्हणजे पॉझिटिव्ह विचार करून ठेवायचा की आपल्याला काहीतरी चांगला उद्देश करून दाखवायचा आहे, आणि दुसरं की फेस वॉश आणि ब्रश. हे ह्या दोन गोष्टी जर केल्या ना तर माझी झोप जी आहे ती निघून जाते. साडेतीनला उठून मी स्वयंपाक बनवत असते ह्या आयडिया करून. तर ही आयडिया ना तुम्ही पण एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटलं ते. तर फ्रेंड्स, आता इथे मी ना पहाटे साडेतीनला उठून साहेबांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेले. त्यानंतर ना मात्र मी थोडा वेळ चहा आणि बिस्किट वगैरे खाल्लं आणि त्यानंतर मी फोनवरती बोलत बसले. म्हणजे दहा पंधरा मिनटं साहेबांना फोन, म्हणजे साहेबांचं रोजचंच असतं ते की स्टेशनवर गेलं की ते फोन करतात, दहा पंधरा मिनटं आम्ही बोलतच बसतो आणि त्यानंतर मग त्यांची जेव्हा ट्रेन येते तेव्हा मग फोन ठेवतो आणि त्यानंतर मग पुढच्या कामाला मी सुरुवात करत असते. तर आता इथे त्यांचा डब्बा बनवून दिला, एक जबाबदारी संपली. आता दुसरी जबाबदारी आहे वैभूदादाचा डब्बा बनवणं, अनुष्काला नाश्ता बनवणं, हे ही एक दुसरी जबाबदारी आहे. आणि आज ना शनिवार आहे, त्यामुळं ना वैभूदादाची शाळा जी आहे ती सातची असते. शनिवारच्या टायमाला ना सातची शाळा असते आणि इतर टायमाला मात्र थोडंसं उशिरा शाळा असते. त्यामुळं ना शनिवारी जरा जास्तीच मेहनत करावी लागते मला. तर क्लिनिंगचे वगैरे कामं जे आहेत ना ती मी उशिरा करत असते शनिवारच्या दिवशी. पहिलं काम मुलांचा डब्बा बनवणं, मुलांना नाश्ता बनवणं हे करत असते. आणि जेव्हा मुलं त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये त्यांच्या क्लासमध्ये निघून जातात तेव्हा मग मी क्लिनिंगची कामं करायला सुरुवात करत असते. तर आता इथे वैभवदादाची शाळा आहे लवकर आणि त्यामुळं त्याला पण उठवलं. तर ना सुरुवातीला तो म्हणजे असं डायरेक्टली आवाज दिला ना उठ म्हणून तर उठत नाही तो. पण मी त्याला जेव्हा म्हणले ना की वैभवदादा आज तुझा ना फेवरेट चीज पराठा मी बनवणार आहे, तेव्हा वैभवदादा चटकन उठला. कारण की ना चीज पराठा, पनीर पराठा, आलू पराठा हे त्याचं फेवरेट आहे आणि मला आणि वैभवदादाला हे खूप आवडतं. पण अनुताईला आणि अनुताईच्या पप्पांना मात्र पनीर, चीज, दही, दूध याच्यापासून ते ना लांब हा म्हणजे लांबच असतात ते दोघंजणं पण. आणि माझा आणि वैभवदाचा मात्र हे वस्तू जे आहेत पनीर, पराठा, दही, दूध, तूप हे सगळं आमचं फेवरेट आहे. त्यामुळं ना वैभवदादाला जेव्हा कळालं की आज चीज पराठा बनवणार आहे तेव्हा वैभवदादा पटकन उठला, त्याची झोप गेली. म्हणजे एक बघा ना की खुशी, जे मनामध्ये काहीतरी आनंद असला, काहीतरी खुशी असली, काहीतरी चांगली गोष्ट होणार असली ना तर माणसाचा आळस जो आहे ना तो चटकन निघून जातो आणि उठायला ना अवघड होत नाही. तर आता वैभवदादा उठला आणि गेला फ्रेश व्हायला. तोपर्यंत मी इथे पटापट त्याच्या डब्यासाठी आणि खाण्यासाठी, डब्बा तर काही नेणार नाही तो, कारण की पेपर आहे फक्त दोन ते तीन तासाचा, त्यामुळे डब्बा नेणार नाही, पण फक्त की खाऊन जाईल थोडासा पराठा वगैरे. आणि जेव्हा माणसाच्या पोटामध्ये म्हणजे भरलेलं असतं ना पोट, तेव्हाच माणसाचा दिमाग चालत असतो. म्हणून ना पेपर वगैरे द्यायला जात असेल किंवा शाळेत जात असेल ना तर कधीही उपाशी पोटी जायचं नाही. कारण की उपाशी प पोटी जे आहे ना ते ज्ञान प्राप्त होत नाही असं भगवान बुद्धांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. जेव्हा त्यांना सुद्धा पोटामध्ये अन्न गेलं म्हणजे सुजाताने खीर दिली आणि ते खीर खाल्ल्याच्या नंतरच त्यांना ज्ञान प्राप्त झालं. तेव्हा म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की जेव्हा पोटामध्ये अन्न असतं ना तेव्हाच म्हणजे आपल्या दिमागामध्ये कोणतीही वस्तू, कोणतीही गोष्ट आपण गोष्टीचा विचार करू शकतो. तसंच आहे. त्यामुळं ना मुलांना कधीही उपाशी शाळेत जाऊ देत नाही मी.
तर फ्रेंड्स, इथे ना मी अद्रक खिसायचं जे ग्रेटर असतं ना त्याच्याने मी चीज ग्रेट करून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर त्याच्यावर टाकली थोडीशी कोथिंबीर. तर आपण ना आपल्या मनाने कोणतंही याच्यावरती मसाला टाकू शकतो, म्हणजे खास करून ना मॅगी मसाला जर अजून टाकला ना याच्यामध्ये तर खूप टेस्टी होतो पराठा. पण असं पण नुसतं आपण मीठ जरी टाकून, मीठ आणि चीज जरी टाकून आपण हा पराठा केला ना तरीसुद्धा खूप टेस्टी लागतो हा पराठा. तर मी अशा प्रकारे ना थोडंसं वेगवेगळे दोन तीन पराठे बनवणार आहे, जेणेकरून जी चव वैभवदादाला आवडेल ती खाईल. तर आता इथे फक्त लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून हा पराठा इथे मी तयार केलेला आहे. तर आता इथे दुसरा जो पराठा आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर अगोदरचं जे होतं ती चीजची क्यूब होती आणि आत्ता जे आहे ते चीज स्लाईस आहे. त्यामुळे इथे ना मी हे केचप अगोदर पसरवून घेणार आहे चपातीवरती आणि त्यानंतर ना थोडंसं इथे लाल तिखट जे आहे ते पण याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर थोडंसं ना चवीपुरतं मीठ हे पण टाकणार आहे आणि ह्या तिन्ही गोष्टी एकत्र मिक्स करून सगळं पसरवून घेणार आहे. आणि त्यानंतर याच्यावरती चीजचे स्लाईस ठेवले आहे आणि आता हे अशा प्रकारे जसं रुमाल वगैरे फोल्ड करतो ना तसं फोल्ड करून घेतलं आहे आणि आता याचा बनवणार आहे पराठा. तर आता इथे बघा टेस्टी असे चीज पराठे तयार झालेले आहेत वैभवदादासाठी. आणि आता बनवणार आहे अन्नुताईसाठी साधी चपाती, कारण तिला साधी चपाती तेल तेलसुद्धा जास्ती लावलेलं तिला आवडत नाही चपातीला, त्यामुळं तिच्यासाठी ना साधी चपाती बनवणार आहे आणि गवारीची गवारीच्या शेंगाची भाजी आहे तर ती खाईल.
तर आता इथे सगळ्या चपात्या, सगळे पराठे वगैरे बनवून झाल्याच्यानंतर मी जे काही ताट वगैरे होतं ते वॉश बेसिनमध्ये ठेवलेलं आहे आणि भिजायला ठेवलेलं आहे. तर थोड्या वेळ भिजलं ना तर ते नंतर घासता येईल. तोपर्यंत मी पटकन किचन सगळं पुसून घेतलं आणि आत्ता इथे वैभवदादाला आंघोळीला पाणीसुद्धा उतरवून दिलं होतं. तर त्याची चालली आहे आंघोळ आणि आता त्याची आंघोळ झाली की पटकन त्याच्यासाठी तयार आहे नाश्ता. तर इथे वैभवदादाचा माझा आवाज ऐकून अनुताई पण उठून बसले, पण तिचा क्लास जो आहे ना तो उशिरा असतो, त्यामुळं तिचंच चालू होतं, बसून झोपा काढत होती ती. त्यामुळं तिला सांगितलं की जाऊन आतमध्ये बेडरूममध्ये झो झोप म्हणून सांगितलं, तर ती गेली बाय बेडरूममध्ये झोपली. तर आता इथे वैभवदादाची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता चालू होणार आहे वैभवदादाचा नाश्ता. तर अशा प्रकारे माझी दुसरी जबाबदारीसुद्धा संपलेली आहे. म्हणजे वेळेवरती मुलांना खाण्यापिण्यासाठी डब्बा वगैरे वेळेवरती दिला म्हणजे आपली दुसरी महत्त्वाची जबाबदारी संपली. तर आता माझी इथे सुरुवात झाली आहे घराची क्लिनिंग करायला. तर शनिवारचं माझं जे रुटीन असतं ना ते रोजच्या दिवसापेक्षा थोडंसं वेगळं असतं, शनिवार आणि रविवारचं. तर रोजचे वर्किंग डे असतात ना तिथे मी अगोदर सगळी क्लिनिंगची कामं उरकून घेत असते आणि शनिवारचं म्हणलं तर अगोदर मुलांचा डब्बा, नाश्ता वगैरे हे सगळं तयार करते आणि त्यानंतर मग बाकीचे धुणं, भांडी, लादी हे सगळं नंतर करत असते. तर अशा प्रकारे होतं माझं हे शनिवारचं सकाळचं रुटीन. आणि आता हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.